आमच्या पुण्या भागामध्ये एकसारखा रात्रंदिवस पाऊस चालू आहे. थांबून जातो, लगेच सुरुवात होते, थांबते, लगेच सुरुवात होते, एकसारखा पाऊस चालू आहे. तर म्हटलं चला आज मस्त रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आज मस्त मी अशी काजू करीची भाजी केलेली आहे. बाहेर मस्त पावसाचं वातावरण आहे. सकाळी सकाळी म्हटलं मस्त चला काजू करीची भाजी करूया. काजू करी म्हटली म्हणजे आपल्याला हॉटेल रेस्टॉरंटची आठवण येत असते. तर आपण त्याच पद्धतीने घरी आपण छान अशी मस्त भाजी केलेली आहे चमचमीत आणि सगळ्यांनी आवडून खाल्ली ही भाजी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा जर व्हिडिओ आवडले असेल. आणि कोणते साहित्य घेतले ते पण मी आता सांगणार आहे तुम्हाला. तर चला माझ्या पद्धतीने मी काजू करीची भाजी कशी केली. तर मी 2-3 कांदे घेतले. पातेलीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचे, पाण्यामध्ये कांदे 2-3 कांदे चिरून घ्यायचे आणि काजू आणि कांदे आपल्याला घ्यायचे. आता तुम्हाला किती जणांसाठी भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही कांदे आणि काजू घेऊ शकतात. आता ही आमची 4 लोकांची होती तर मी 3 कांदे घेतले आणि वाटी बघितली असेल ती अर्धी वाटी मी अर्ध्या वाटीच्या वरती मी काजू घेतलेले आहेत आणि काजू बॉईल करून घेतले, कांदे आणि काजू. आणि लसूण आणि अद्रकची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि काजू आणि कांदे आपल्याला 10 मिनटं असे बॉईल करून घ्यायचे आणि रंग चेंज झाला, 10 मिनटं झाले की आपल्याला ते चाळणीमध्ये काढून घ्यायचे आपल्याला काजू आणि हे. आणि आता कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे. कढईमध्ये तेल टाकल्यानंतर आपल्याला तेल गरम होऊ द्यायचे आणि जे काजू आहे ते छान असे आपल्याला तेलामध्ये 1 मिनटं परतवून घ्यायचे. लगेच काढून घ्या, नाही तर जास्त लाल होतील. तर बघा ह्या पद्धतीने आपल्याला काजू तर तेलामध्ये थोडेसे फ्राय करायचे 1 मिनटं आणि काढून घ्यायचे एका डिशमध्ये. आणि जे आपण कांदे आणि काजू बॉईल केले होते त्यांची मस्त मिक्सरमध्ये आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायचे. आणि हे आपण जे फ्राय करून घेतलेले आहेत काजू ते एका डिशमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचे. आणि जे तेलामध्ये आपण काजू फ्राय केलेले आहेत त्याच तेलामध्ये आपल्याला आता कांदा मस्त सोनेरी गुलाबी रंग आला असतो, आपल्याला छान असे गरम तेलामध्ये कांदे परतून घ्यायचे. कांदे छान परतवून झाले की आपले जे मसाले आहेत ते घरगुती ते टाकायचे. तुमच्याकडे जो पण मसाला असेल तो टाकू शकता. तिखट, तिखट तुमच्यानुसार टाका, मी 2 चमचे तिखट घेतलं होतं. कांदे छान परतून झाले की आपण तुम्हाला जिरं टाकायचं असेल, हिरवी मिरची टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे शिमला मिरची होती म्हणून मी शिमला मिरची एक चिरून घेतलेली आहे आणि 2 टोमॅटोची मी प्युरी तयार करून घेतलेली आहे. पहिले कांदे छान परतू द्यायचे, फोडणी छान दिली तरच भाजी छान येत असते. आणि बघा कांदे छान मस्त गुलाबी रंग असतो परतून घेतले. त्याच्यानंतर अद्रक आणि लसूणची मी पेस्ट मिक्सरमध्ये तयार करून घेतली होती आणि 2 टोमॅटो घ्यायचे, त्याची आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची मिक्सरमधून मस्त. आणि बारीक चिरून टाकायचे असेल तर तुम्ही टोमॅटो बारीक चिरून पण टाकू शकता. आणि एक शिमला मिरची घेतली होती आणि लगेच तिखट टाकलेले आहे. शिमला मिरची मी तेलामध्ये जास्त फ्राय करू दिली नाही, कारण की आपण जर अशी टाकली ना तर खाताना एक वेगळा चव आपल्या तोंडामध्ये खाताना मस्त दातामध्ये येत असते ती. आणि 2 टोमॅटोची जी प्युरी होती ती आता टाकून घेतलेली आहे. मस्त आता खालीवर मसाले करून घ्यायचे आणि तेल सुटसतो आपल्याला छान मसाले परतून घ्यायचे. तुम्हाला याच्यामध्ये जे काही मसाले असतील तुमच्याकडे अवेलेबल, किंग मसाला असेल, चिकन मसाला असेल, गरम मसाला असेल तर ॲड करू शकता तुम्ही, जो पण मसाला असेल तर. तो माझ्याकडे काळा गोड मसाला तर तो मी टाकून घेतलेला आहे. आणि हे बघा, हे कांदे आणि काजू बॉईल करून घेतलेले मिक्सरमध्ये आपल्याला छान आता अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इकडं आपले मसाले परतून होत आहे, बघा किती पाणी होतं आणि आता ते पाणी कमी कमी होते आणि पाणी कमी कमी होते आणि आपल्या भाजीला मस्त तेल सुटतंय. आणि हे बघा काजूची आणि कांद्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता छान मस्त खालीवर आपल्याला पेस्ट करून घ्यायची, खालीवर एक जीव मस्त आपली एक नंबर काजूची भाजी झालेली आहे. हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये गेलं तर ह्याच पद्धतीने ते करत असतात. तुमच्याकडे कस्तुरी मेथी असेल तर ती आता तुम्ही ॲड करू शकतात. कस्तुरी मेथी टाकली का एक वेगळी चव आपल्या भाजीला येत असते. आता कस्तुरी मेथी माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकली नाही. तुमच्याकडे जर असेल कस्तुरी मेथी तर तुम्ही म्हणजे ॲड करू शकता प्रत्येक भाजीमध्ये. आणि आता छान मस्त अशी उकळी आली होती, त्याच्यानंतर मी काजू होते ते टाकून घेतले. आता आपली भाजी मस्त 10-15 मिनटं आपल्याला परतून घ्यायची. कोथिंबीर असेल तर वरून कोथिंबीर आपल्याला मस्त भुरभुरून घ्यायची आहे.
आणि एकदम मस्त हॉटेल टाईप, रेस्टॉरंट टाईप आपली ढाबा स्टाईल एकदम मस्त आपली अशी भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. हे बघा, आपली काजू करीची मस्त भाजी तयार झालेली, मस्त गरमागरम डिश आहे. काजू करीची भाजी बघितली की आपल्याला हॉटेल, ढाबा, रेस्टॉरंटची आठवण येते. तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा काजू करीची. खूप मस्त लागली खायला, एकदम टेस्टी होती. सर्वांनी आवडून घरामध्ये खाल्ली. आज टिफिनला मी काजू करीचीच भाजी केली होती आणि मुलांनी पण छान आवडून खाल्ली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर.